श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्म चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच प्रवचन तीस जून ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम ऐसा करावा काही नेम जेणे जोडेल आत्माराम नेम असावा शाश्वताचा जेणे राम कृपा करील साचा नेम असावा वाचा मन जेणे संतुष्ट होईल रघुनंदन कर्तव्यात गुंतवावे शरीर जेणे संतोषे रघुवीर सतीला नसे दुजे दैवत जाण तिला पती एकच प्रमाण न पहावे त्याचे दोष गुण आपले कर्तव्य करावे जतन पतिव्रताधर्म वंदिता वंदिताती संत महामुनी पती आज्ञाप्रमाण हेच मुख्य साध्वीचे लक्षण जान, न बोलावे उणे पुरे जे परमात्म्यास न आवडेल खरे संतती व संपत्ती भगवत कृपेने ज्याची प्राप्ती त्याचे करावे रक्षण पण न गुंतू द्यावे मन जे आवडेल पतीला पाहि तो तो आपला धर्मच राही मनाने करावे भगवंताचे स्मरण जेणे चुकेल जन्म मरण अखंड राखावे समाधान चुको न द्यावे अनुसंधान काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात प्रपंचात राखावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाची चिंता मुखी असावे नामस्मरण हृदयात भगवंताच्या अस्तित्वाची जाणीव शुद्ध राखावे आचरण पवित्रतम अंतःकरण मुखाने भगवंताचे स्मरण त्यावर कृपा करील रघुनंदन हा ठेवावा विश्वास अनुभव येईल नक्की खास पतीस करावे एकदा तरी नमन रामरूप जाणून त्याचे जाणावे मनोगत तैसे वर्तने हे आपले हित आयसा नेम जाचे घरी राम उभा त्याचे दावी आद्या अथिता अन्न द्यावे कोणास विनमुख न पाठवावे राम करता हा ठेवा भाव कमीपणाला नाही ठाव सर्वांचे उगमस्थान एक हे धरावे चित्ती त्याला नाही कशाची भीती रामाविण न, न पहावे जग समाधानाची खूण हीच सत्य जे जे काही यावे ते ते रामापासून आले हा ठेवावा भाव साक्षीत्वाने देहाचा प्रपंच पाहावा आंतरी रघुनाथ भजावा देहाची गती प्रारब्धाचे हाती ऐसे शास्त्रे सांगते परी न येई हे चित्ती एकच जगती माझा रघुपती मुखाने घ्यावे राम नाम हृदयी परमात्म्याचे प्रेम याहून तुझा न करावा विचार हा ठेवावा निर्धार चातुर्मासात करावी सुरुवात अखंड चालवावा हा हेत थोडा नेम सांगतो काही तो करून या पाहिजे घ्यावे भगवंताचे नाम खात पीत करीत असता काम होईल तेवढे करावे जतन परमात्मा पुरे करील हे जाणावे सर्वांस सांगावे आशीर्वाद सर्वांनी जोडावा भगवंत आजचे बोधवचन हो मागणे तुम्हा एकच पाही वाचून दूर कधी न राही जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ